बघतोय काय, तर राहुल गांधी सारखा व्यक्ती, वाईट वाटतं बिचाऱ्याबद्दल. आणि वाईट ह्याच्यासाठी वाटतं की बुद्धिमान असून त्याला असिस्टंट लागतोय आणि त्याचा असिस्टंट हा बीजेपीचा एजंट आहे असं मला वाटतं, म्हणून वाईट वाटतं. त्या मुंबईच्या सभेमध्ये ज्यांनी कोणी त्याचं स्क्रिप्ट लिहिलं आणि त्यांनी भाषण सुरुवात केलं की मोदी के साथ हमारा झगड़ा है ही नहीं, अदृश्य शक्ति के साथ हमारा झगड़ा है. म्हटलं आम्ही याला याचा स्पीच रायटर जो आहे यांनी ह्याचा खतमा करून टाकला. 4000 किलोमीटर चालत आला बिचारा, अख्खा माहोल तयार केला, त्या एका वाक्याने पाणी फिरलं, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि इथे मोदी बरोबरच तर झगडा आहे तुझा. तुझ्या बापाला बदनाम करणारा मोदीच तर आहे. आज मोदी तुमच्या कचाड्यात मिळाला होता, तोडून फोडून मोडून त्याला मोकळं व्हायचं होतं, ते नस करता अदृश्य शक्तीशी आम्हाला लढायचं आहे. अरे बाबा, आमच्या इथं असणारा या अदृश्य शक्ती पैदा करणारा स्मशानात कोण असतो? स्मशानात कोण असतो? मग त्याला एखादा मसनजोगी आणून द्या, तो अदृश्य शक्तीशी लढायला त्या ठिकाणी शिकवेल त्याला. हा मसनजोगी रात्रीचा अख्खा मसन उठवतो आणि तो म्हणतो, हा बघ तुझा बाप, हा बघ तुझी आई, ह्या बघ तुझा काका, हा बघ तमुकवा. आता त्यांच्याशी थोडं लढायचंय, तुम्हाला मोदीशी लढायचंय. म्हणजे मोदीने पैशासाठी लोकांना जहर विकायला सुरुवात केली. त्याला आत्ता जर थांबवलं नाही, आत्ता जर थांबवलं नाही तर अजून कुठले कुठले आणि अजून कुठले कुठले बॅन केलेले, बंद केलेले ड्रग्ज बाहेर होतील, ही काढता येणार नाही आणि माणसं जिवंत राहतील की नाही याची असणारी परिस्थिती आहे. तुम्हाला असा पंतप्रधान पाहिजे का? मौत का सौदागर पाहिजे का तुम्हाला? अरे आयता मिळतोय, घ्या, आयता मिळतोय.
आणि म्हणून मित्रो, सुप्रीम कोर्टाचे आपण असताना आभार मानले पाहिजेत की त्यांनी बँकेला तंबी दिली, स्टेट बँकेला तंबी दिली, कोणाकोणाकडून पैसे आलेत, किती किती आलेत आणि कुठल्या पक्षाला गेलेत ते असताना सांगा. जसे बीजेपीला गेले तसे काँग्रेसलाही गेले अशी असणारी परिस्थिती आहे. जसे बीजेपीला गेले तसे काँग्रेसलाही गेले आणि म्हणून काँग्रेसच टीका करत नाही अशी असणारी परिस्थिती. डेसॉल्ट नावाची असणारी फ्रेंच कंपनी आहे की ज्यांच्याकडून असणारा राफेल विमानं आपण विकत घेतली, त्या राफेल कंपनीचे दोन अधिकारी जेलमध्ये गेले. जेलमध्ये का गेले? तर त्यांनी घूस दिली म्हणून ते जेलमध्ये गेले. त्यांना सजा झाली फ्रेंचच्या कोर्टामध्ये. आता घूस देणाऱ्याला सजा होते तर घूस घेणारा हा भारतीय असला पाहिजे, घूस घेणारा हा भारतीय असला पाहिजे. आणि मग भारतीय कोण असतात? तर मोदींबरोबर जे गेले होते, व्यवहार करायला गेले होते, त्यांच्यापैकी होतं. पुन्हा एक काँग्रेसला संधी आली होती, पुन्हा एक काँग्रेसला संधी आली होती की मोदींवरती घेरण्यासाठी की बा फ्रान्समध्ये ज्यांनी घूस दिली त्याला सजा झाली, तर इथे ज्यांनी घेतली ते कोण आहे ते शोधा, तो घेणारा कोण आहे ते शोधा. पण पुन्हा काँग्रेस हा फुसका भार ठरला अशी असणारी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की नांदेडमध्ये मॅच फिक्सिंग झाली की न झाली, परंतु लोकांनीच इथं ठरवलं होतं की इथल्या राजकीय पक्षाने मॅच फिक्सिंग जरी केलं तरी मतदार आणि मोदी अशी लढाई आपल्याला या ठिकाणी दिसते. मतदारांनीच ठरवले की आता ह्यांना हाकलायचं. वंचित बहुजन आघाडी एक माध्यम झालेली आहे.
वंचित बहुजन आघाडी हे माध्यम झालेली आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी काही गोष्टी ह्या असणाऱ्या बारकाईने त्या ठिकाणी पाहिल्या पाहिजे की आज लोकच म्हणतात आहेत की हे सरकार फेल्युअर आहे. संघवाल्यांना सांगतो की तुमचं आणि आमचं खानदानी भांडण आहे. तुम्ही जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत मैत्री होत नाही, किंवा आम्ही जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत मैत्री होत नाही. पण भांडायला आम्हाला कोणतरी पाहिजे, तुम्ही जगला पाहिजे. तेव्हा संघवाल्यांना मी असं विचारतो की मोहन भागवत यांनी मोदीला सांगितलंय की नाही मला येऊन भेट म्हणून. संघवाल्यांनी प्रामाणिक सांगावं, गेल्या दोन वर्षामध्ये नरेंद्र मोदी हे भागवतांना भेटायला गेले का? मी तरी वर्तमानपत्रामध्ये ऐकलेलं नाही, कारण का मोदी मार्केटिंगमध्ये फार एक्सपर्ट आहे. त्या भेटीचं सुद्धा त्यांनी असताना मार्केटिंग केलं असतं, पण तो भेटायला गेला नाही. संघवाल्यांनो सावध राहा, मोदीला पंतप्रधान करण्यामध्ये संघाचा हात फार मोठा होता. आता मोदीच संघाचे पाय कापायला लागलाय अशी असणारी परिस्थिती आहे. मला काही जण म्हणतात प्रकाशराव होऊ द्या, संघाचे पाय कापल्या जातात, होऊ द्या, आपल्याला काय घेणं देणं आहे. एका अर्थाने आम्हाला काही घेणं देणं नाही, पण मोदीला घालवण्यासाठी संघवाल्यांना सांगतोय की तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही मोदीला घालवून देतो. आणि तुमचा पाय कापणारा जो आहे तो बाजूला सरला की आपल्या दोघांची लढाई पुन्हा सुरुवात होते. आणि म्हणून मित्रो, या माणूस बेभरोश्याचा आहे. तो आता काय म्हणतोय, माझा शब्द म्हणजे गॅरंटी. बोलतोय की न बोलतोय? तुम्ही सगळ्यांनी एक गॅरंटी दिलेली आहे. दिली आहे की न दिली आहे? कोणाला दिलेली आहे? कोणाला गॅरंटी दिलेली आहे? गॅरंटी कोणाला दिलेली आहे? गॅरंटी कोणाला दिलेली आहे?
व्यक्तिगत गॅरंटी कोणाला दिलेली आहे? व्यक्तिगत गॅरंटी कोणाला दिलेली आहे तुम्ही? किती जणांचं लग्न झालं त्यांनी हात वरती करा. बायकोला गॅरंटी दिली की आपण दोघं एकत्र राहू. मोदीने सुद्धा ती गॅरंटी दिली, नाही असं नाही, मोदीने सुद्धा गॅरंटी दिली, त्यांनी पाळली का? मग त्याच्या उत्तर गॅरंट्या कशा पाळायच्या? तेव्हा मोदी हा ज्या दिवशी गॅरंटी म्हणतो त्या दिवशी मी आता म्हणतो की आता फसवायला निघालेला आहे. प्रभाकरला प्रभाकरन हे नाव ऐकले का तुम्ही? ऐकलंय का? कोण आहे हा? कोण आहे? तुम्ही सगळेजण बसल्या बसल्या गुगल काढा, बरोबर आलं. जे अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन यांच्या पतीचं नाव आहे प्रभाकल्ला प्रभाकर.